सांगली येथील जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम यांचा आज वाढदिवस. आज मिरजेच्या राजकारणाच्या उगवतीच्या क्षितिजावर अत्यंत तेजस्वीपणे प्रकाशणारे व जनमानसाला प्रभावित करणारे एक नाव, एक चेहरा सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहे आणि ते नाव म्हणजे श्री समितदादा कदम. संस्थान काळात वकील असणारे व जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम मराठा समाजाची संघटना स्थापन करून त्या संघटनेचे अध्यक्षपद भूषविणारे माननीय शंकरराव कदम यांचे समित कदम हे नातू. त्यांच्या आजी सुलोचनादेवी कदम यासुद्धा राजकारणात होत्या. त्यांनीसुद्धा सांगली जिल्हा परिषदेमध्ये सदस्यपद भूषवले होते. राजकारणातला हा वारसा त्यांचे वडील बाळासाहेब कदम जे मिरजेचे नगराध्यक्ष होते. काँग्रेस पक्षामध्ये स्वर्गीय वसंतदादा, शालिनीताई, विष्णुअण्णा, शिवाजीराव देशमुख, विलासराव शिंदे, तात्यासाहेब कोरे अशा अनेक मोठमोठ्या घराण्यासोबत कदम घराण्याचा अत्यंत सलोख्याचे संबंध आहेत. काँग्रेसचे विचारसरणी पुढे घेऊन जाणे यामध्ये कदम घराण्याचे खूप मोठे योगदान होते. 1998मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेनंतर ज्येष्ठ नेते माननीय शरद पवार मिरज दौऱ्यावर आलेले असताना त्यांनी बाळासाहेब कदम यांच्या घरी जाऊन आपल्या पक्षात येण्याचे आमंत्रित केले होते. यातच सर्व आले. शालेय व महाविद्यालयीन जीवनात समित कदम यांच्यावर राजकारण व समाजकारणाचे संस्कार घरातच घडत होते. थोरामोठ्यांचा सहवास व मार्गदर्शन लहान वयातच घडत होते. समित कदम लहानपणापासूनच सगळे जवळून पाहत होते व स्वतः चिंतन करत होते. यातील त्यांना वारणा कारखान्याचे सर्वेसर्वा भाग्यविधाते सावकार विनय कोरे यांच्या विचाराने व व्यक्तिमत्वाने ते प्रभावित झाले आणि त्यांच्या जनसुराज्य शक्ती पार्टीमध्ये ते सामील झाले. सुरुवातीस युवा सांगली जिल्हा अध्यक्ष म्हणून पक्षाचे काम त्यांनी सुरू केले. त्यांची धडाडी व समाजकार्य करण्याची शैली यातून त्यांनी वरिष्ठांना प्रभावित केले आणि वरिष्ठांना त्यांना पक्षाचे फार मोठे व सन्माननीय असे प्रदेशाध्यक्षपद सोपावे लागले. आज समित कदम हे जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या राज्यातच एक व्यक्तिमत्व वेगळे बनले आहे. तरुणांच्यामध्ये ते लोकप्रिय आहेत. गावातील अडल्या नडल्या गोरगरिबांची कामे ते तत्परतेने करतात, अडचणी सोडवतात. आज त्यांचा पक्ष भारतीय जनता पक्षासोबत सत्तेत आहे आणि समित कदम यांचे वरिष्ठापर्यंत वजन आहे, त्यामुळे त्यांचे काम कुठेही अडत नाही.
एक अत्यंत तरुण, तडफदार व मिरज तालुक्याला दिशा देणारा, प्रगतीपथावर घेऊन जाणारा व पक्ष, जात, धर्म यापलीकडे जाऊन कामाला महत्त्व देणारा एक चांगला तडफदार नेता या नजरेने मिरजकरच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम लोक समित कदम यांच्याकडे आशावादी नजरेने पाहत आहेत. मिरजेत एक वेळ सन्माननीय पदे भूषवलेले अनेक नेते त्यांच्यासोबत आज असलेले दिसतात. यातूनच समित कदम यांची झेप समजू शकेल. अशा या तरुण कर्तबगार नेतृत्वाचा आज वाढदिवस. त्यांना TV1 मराठीकडून लाख लाख शुभेच्छा व जत तालुक्याचे जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष माननीय बसवराज पाटील यांच्याकडूनही त्यांना लाख लाख शुभेच्छा.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.